सातारात आणि जल्लोषाचे वातावरण नगरसेवक रवींद्र ढोणे यांच्या चिंतन सोहळ्याने हजारो कार्यकर्त्यांच्या जयघोषात आणि डोळे दिपवणाऱ्या रोषणाईत हा सोहळा तिमाखात पार पडला सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे कट्टर समर्थक आणि युवकांचे हिरो असलेले ढोणे भैया यांच्या वाढदिवसाने अनोखी उंची गाठली फिरत्या तबकडीवरील पंचस्तरीय केक आकाशाला गवसणी घालणारी आतशबाजी आणि दिव्य रोषणाई यामुळे साताऱ्याचं वातावरण बाबा राजेंचा सच्चा मावळा असलेले रवींद्र भैया हे केवळ राजकारणी नाहीत तर तरुणांसाठी प्रेरणास्थान ठरले आहेत त्यांचा चाहत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी दाखवलेलं प्रेम पाहून हा वाढदिवस खऱ्या अर्थानं अविस्मरणीय ठरला या सगळ्यांच चेतन पवार या सगळ्यांच खूप खूप सोबत एक प्रश्न विचारला होता की भैयांचे दरे किती आहे प्रत्येकाला वाटत आतापर्यंत भैया वॉर्डापुरच्या महिला दिसत आहे तिथं असलेल्या कित्येक जणांना वाटत की भैया साताऱ्या शहरासाठी पाहिजे साताऱ्या शहरासाठी आवाज पाहिजे आवाज मिळतो कि कुछ देर की थामी है फिर गर्मी जाएगा की कमी नहीं कभी बड़ा मैं कैसे तीन से कई मैं मतलब ना था तीन नहीं है?

युवक वर्ग किंवा माता भगिनी व पूर्ण आदरणीय व्यासपीठ आज माझ्या वाढदिवसानिमित्त जे जे सर्व भागातून शहरातून पेठेतून जो युवक वर्ग आला त्याबद्दल सर्वप्रथम मी या युवक वर्गाचं अतिशय आभारी कारण का मला असं कळतंय जसं पहिल्यांदाच वाढदिवस हा दरवर्षी इतका पाऊस असतो तरी सुद्धा युवकांची संख्या व महिलांची सर्व नागरिकांची संख्या ही जास्त असते आज जस निसर्गानं तुमच्या आशीर्वादाना साथ दिले की बघा पाऊस नाहीये आणि पहिल्यांदाच मला वाटतं सुद्धा पावसाचा आपल्या आशीर्वादाने हा साजरा होतोय आपण बघू साजरा होतोय त्याबद्दल मी आपण एका आज सर्वप्रथम धन्यवाद देतो आपल्या सर्वांचे लाडके नेते छत्रपती नामदार सिंह राजे भोसले यांच्याही शुभेच्छा फोनद्वारे आल्या अधिवेशन चालू आहे मग महाराष्ट्र हे काही जमलं नाही बाबांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा हे आपल्या कायम बरोबर मुळात म्हणजे हे त्यांनी वाटेचं नियोजन केलं हे देवेंद्र आज रुद्र राजेंद्र प्रतीक निलेश जो ती असंख्य ते सुलेदारे या नवीला करण्यासाठी त्यांनी खूप धडपड केली माझ्या कंपनीकडे नाव भेटी राहून जातं कारण का कार्यक्रम मोठा असतो तरी बाबा करा कारण का तुमचं हे प्रेम सतत वाढत जाते त्याबद्दल मी सर्वांचा धन्यवाद देते दुसरा विषय की आज युवकांनी सर्वांनी मिळून हे पेस्ट वगैरे त्यांनाच लावलं बरी चर्चा उलटतुलट होती की बाबा काय नक्की विषय काय बेक सांगायचं म्हणजे महत्वाचं जे चांगलं पेरलं असतं ते चांगलंच उभवत बऱ्याच जणांनी मला विचारलं की बाबा भैया या प्लेस लावले तुम्ही इच्छुक जास्त पोस्टला मोठ्या आहात नगराध्यक्ष पदाच्या किंवा अजून पुढच्या पोटला आहात का चांगल्या पद्धतीनं आपण जे आपले मार्गदर्शक आहेत आपल्या सर्वांचे नेते नाभारायचे त्यांच्या नेतृत्वावरच आपण आयुष्यवर काम करणार आहोत बाबा जे सांगतील त्या पद्धतीनंच आपण पुढे जाणार आहोत आज पुन्हा एकदा मी सर्व युवकांचे सर्वांचा आभारी की आपण माझ्या वाढवली मी तिथे जमला त्याबद्दल धन्यवाद मुळत म्हणजे माझ्याकडून कधीही कसलीही मदत लागली तर नेहमी दोन्ही कुटुंब दोन्ही परिवार सातारा संघाच्या युवकांच्या नागरिकांच्या नेहमी मदतीला धावून गेलेला आहे त्याचप्रमाणे आज बाबाजीचं ऐकायला नसतील तरी बाबांचं जेवढं आपण कौत्सुक करू तेवढं कमी झालं सुखात सगळेजण साथ पण अडचणी आणि कायम एक वडिंधारी म्हणून एक मित्र म्हणून बाबांनी आपल्या खूप मला सहकारी केले की के, एक कुटुंबासारखं बाबाराजेने माझं लक्ष ठेवलं दे। येणाऱ्या संकटाला नेहमी बाबांनी खूप सहकारी केलं आणि आज जे युवा आहे जसं युवकांचं माता भगिनीचं श्रेय आहे तसंच हे सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे आपल्या सर्वांचे लाडकी तो नेते बाबाराजे यांचं आहे कारण त्या काम समाजात करताना खूप अडचणी येत असतात आता विषय माझ्या एक दुर्घटना घडली ऍक्सिडेंट त्यामध्ये त्या आता युवती जखमी जायच त्या विरोधकांनी त्या माणसाला विरुद्ध खोटी तक्रार करायला सांगितली त्या तक्रारीचं मत माहिती काय सत्य नव्हतं माझं काम आहे की मला तिथं फोन येईल त्या ठिकाणी जाणं हे माझं काम आहे आज आपण सर्वजण इथे उपस्थित राहिला ही कामाची माझ्या पोच पावती मला मिळते आपल्या सर्वांच्या आशीर्वाद आला आज वाढदिवस माझा साजरा झाला आपण सर्वांनी शुभ आशीर्वाद दिले त्याबद्दल सर्वांचं धन्यवाद कुणाचं नजर चुकीनं माझ्या तोंडातून नाव घेत राहिलं असेल तर मोठ्या मोठ्यापणानं माफ करावं आणि आपण इथं आल्याबद्दल धन्यवाद थँक्यू जय हिंद जय महाराष्ट्र जय सातारा एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे आता आत्ता वर काढून टाळ्या झालं पाहिजे आता अंश भक्त भा